Khandekar I T C कंपनीमध्ये आपला सर्वांचं स्वागत. आज आपण पाहूया प्लास्टिक मल्चिंगचे फायदे काय असतात. प्लास्टिक मल्चिंग हा स्प्रिंकलर आणि ड्रीप याचा एक भाग आहे. तर प्लास्टिक मल्चिंग का जरुरी असते शेतीसाठी? तर प्लास्टिक मल्चिंग हा वरंब्यावर एक आच्छादन दिला जातो, त्याच्यामुळे जो जमिनीतून होणारा बाष्पीभवनाचे प्रमाण आहे पाण्याचे, त्याचे कमी प्रमाण होत असते. त्याचसोबत रोगराई रोगाचे किडीचे प्रमाण कमी होते, बघू शकतो, आणि खताचे सुद्धा प्रमाण याला कमी लागत असतो. हे जे मल्चिंग जो लागवड केलेले आहे यामध्ये वांगी या पिकाची लागवड केल्या जाईल आणि याच्यामुळे खताचे तर प्रमाण होतोच कमी, त्याचबरोबर जमिनीमध्ये नरम असते, ओलावा पकडून असतो आणि उत्पाद पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ होत असते. आता या प्लास्टिक मल्चिंगकरिता राष्ट्रीय फलोत्पादन अभियान कृषी विभागातर्फे सुद्धा पन्नास टक्के अनुदान दिले जात असते. साधारणतः तीन ते चार महिन्याच्या जर पीक असला तर त्याला पंचवीस मायक्रॉन you V स्टॅबिलाइज याची प्लास्टिक मल्चिंगचा वापर केला जातो. जर पीक अकरा ते बारा महिन्याचं असलं तर पन्नास मायक्रॉनच्या प्लास्ट मायक्रॉन you V स्टॅबिलाइजचा वापर केला जातो. त्याच्यापेक्षा जर जास्त महिन्याच्या कालावधीचा पीक असलं तर शंभर ते दोनशे मायक्रॉन याच्या यू व्ही स्टॅबिलाइजचा वापर केला जातो. हे बघू शकता शेतकरी शेतामध्ये प्लास्टिक मल्चिंग कशा पद्धतीने लागू हे करून आहे या व्हिडिओमध्ये. साहेब, तुमचं नाव काय म्हणलं?
आमचं नाव, मालकाचं नाव सांगू का?
हां, तुमचंच सांगा.
माझं नाव गजानन पोहरकर.
बरोबर. ह्या मल्चिंगचे काय फायदे आहेत तुम्ही एक दोन सांगा, जे जे तुम्हाला प्लास्टिक याचे काय काय फायदे होतात?
फायदा म्हणजे तणनाशक नाही होते, आपलं तण नाही होणार, याच्यामध्ये रोग नाही येणार तेवढा.
हं. आणखी?
आणि उत्पन्न चांगलं निघते.
बरोबर बरोबर. किती खर्च येतो तरी याला?
याला आला समजा आम्हाला आता चाळीस हजार रुपये खर्च.
एकरी?
एकरी.
बरोबर. आणि सर्व याच्यामध्ये मजुराचा पकडून झाला का?
हो, हे मजूर वगैरे.
मजूर पकडून.
तुमचं नाव काय म्हणलं दादा?
शिवम सजेशन.
शिवम तलेकर.
सजेशन.
काय काय वाटतं तुम्हाला प्लास्टिक मल्चिंगचं कसं असतो?
चांगलं असतं.
चांगलं असतं उत्पादनामध्ये?
उत्पादनाला चांगलं.
किती पर्सेंट शेतकरी तरी प्लास्टिक मल्चिंग घेऊन राहिले इकडे?
तेवढं नाही माहीत.
बरोबर आहे, ठीक आहे. तर हे बघू शकता तुम्ही प्लास्टिक मल्चिंगचे विषयी. अशा नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच I T C MAARS app download करा. धन्यवाद.